जमिनीचा वाद काही जुना नाही. ह्याच कारणावरून घरं तुटतात आणि एकमेकांच्या जीवावर लोक उठतात. असाच एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. सकाळी साडेसात वाजता सत्तर वर्षीय महिला आपल्या शेतात कामासाठी गेली होती. ती एकटीच होती आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहत्या आधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. लक्ष्मी हरचिरकर वय सत्तर वर्ष असं मृत महिलेचं नाव आहे. ही वृद्ध महिला आपल्या दोन मुलांच्या बरोबर वालोपे वरचीवाडी येथे राहत होती. सामूहिक जमिनीवरून हरचिकर कुटुंबात गेले काही महिने वाद सुरू होते. अनेक वेळा ह्या विषयावरून भांडणे देखील होत होती, परंतु जमिनीचा हा वाद इतका पारोकोटीला जाईल याची कल्पना कोणालाच नव्हती. शुक्रवारी सकाळी साडेसात वाजता लक्ष्मी हरचिलकर या मुंबई गोवा महामार्गालगत असलेल्या एकविरा हॉटेल मागे असलेल्या शेतात कामासाठी गेल्या होत्या. त्यावेळी तिला एकटीला गाठून प्रकाश गणपत हरचिलकर याने तिच्या डोक्यात खिळा मारून जागीच ठार केले. पुरावा नष्ट करण्यासाठी वृद्धेचा मृतदेह पेंडा टायर वापरून जाळून टाकण्याचा प्रयत्न केला. जमिनीच्या वादातून ही हत्या करण्यात आली. ह्या प्रकरणी प्रकाश गणपत हरचिलकर व एकोणपन्नास याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल केला असून पोलीस पुढील तपास करत आहेत.